दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या दोन महिन्यापासून पश्चिम मतदारसंघातील अनेक भागात रात्री अपरात्री लाईट जाण्याचे प्रमाण वाढल्याने दिनकर पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केल्यानंतर एमएसईबीच्या अधिकाऱ्यांनी आठ दिवसात समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं असून आठ दिवसात हा प्रश्न मार्गी लागला नाही तर जन आंदोलन उभारण्याचा इशारा भाजप युवा मोर्चाचे अमोल पाटील यांनी दिला आहे. Nashik पश्चिम मतदारसंघातील इंदिरानगर भागात गेल्या दोन महिन्यापासून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याचबरोबर प्रभाग नऊ मधील शिवाजीनगर, संभाजीनगर, ध्रुवनगर, श्रमिक नगर, गंगासागर नगर या भागातही गेल्या दोन महिन्यापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. यातील काही भागात अकरा तास लाईट गायब असते तर रात्री दोन ते पाच दरम्यान काही भागातील विद्युत पुरवठा खंडित असतो. येथील वायरमन देखील सतत दारूच्या नशेत असल्याने नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आले. हा सर्व भाग शेतकरी, कामगार वर्ग आणि विद्यार्थी यांचा असल्याने अत्यंत महत्त्वाच्या वेळेस विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने अनेक नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यातच अनेक ज्येष्ठ नागरिक लिफ्टमध्ये अडकल्याच्या घटना देखील घडल्या असून कमी कॅपॅसिटीच्या डीपीवर अनेक कनेक्शन दिले गेल्याने येथील नागरिकांना या त्रासाला सामोरं जावं लागतंय. याबाबत एमएसईबीकडे वारंवार तक्रार करूनही या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. त्यातच नाठेमळा या डीपीची जागा बदलण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून येथील शेतकरी वारंवार तक्रार करत असून देखील अद्याप तक्रार सोडवली गेली नाहीये. रात्री अपरात्री विद्युत पुरवठा खंडित होत असल्याच्या कारणाने भाजप नेते माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत तक्रार करताच कार्यकारी अभियंता जे डी जाधव आणि गंगापूर विभागाचे उपअभियंता गणेश रिचवाल यांनी नागरिकांची भेट घेत समस्या जाणून घेतल्या. या समस्यांमध्ये प्रामुख्याने मिनी पिलर्स बदलणे, डीपी बदलणे, ट्रान्सफॉर्मर बदलणे, धोकेदायक लाईन अंडरग्राऊंड करणे आदी समस्या मांडल्या. यावर येत्या आठ दिवसात नाटेमळा डीपी शिफ्ट करणे, ध्रुवनगर साईबाबा मंदिरजवळची डीपीवरील लोड कमी करणे, गणेश मंदिर येथील डीपीवरील लोड कमी करणे यासह वायरमन बदलण्याचे आश्वासन यावेळी अधिकाऱ्यांनी दिले आहे. दरम्यान या समस्येबाबत एमएसईबी अधिकाऱ्यांना भाजपच्या वतीने निवेदन देण्यात आले असून येत्या आठ दिवसात हा प्रश्न मार्गी लागला नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जन आंदोलन उभारण्याचा इशारा भारतीय युवा मोर्चाचे सरचिटणीस अमोल पाटील यांनी दिला आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.